नवी मुंबईतून Mankhurd कडे जाताना नाकाबंदी करण्यात आलेली आहे. अवजड वाहनांना वाशीच्या दिशेनं जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. मराठा समर्थकांच्या गाड्यांची पोलिसांकडून सध्या तपासणी सुरू आहे. मराठा आंदोलकांच्या गाड्यांचे नंबर आणि चालकांचे नाव लिहून घेतले जात आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत मुंबई Mankhurd या ठिकाणी. हा जो ब्रिज आहे वाशीकडून मुंबईला जाणारा हा ब्रिज आहे. हे दोन ब्रिज आहेत, तीन तीन लेनचे, 6 लेनचे दोन ब्रिज आपण पाहताय. फक्त या ठिकाणी 2 लेन चालू आहेत. या ठिकाणी मुंबई पोलिसांकडून खूप मोठ्या प्रमाणात जे आहे वाहतुकीची ज्या गाड्या आहेत त्यांची चेकिंग केली. अवजड वाहनांना या ठिकाणी बंदी घातलेली आहे, तरी सुद्धा अवजड वाहने जात आहेत. लोकांचा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रोष दिसतोय. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे Manoj Jarange Patil यांचे समर्थक आहेत त्यांच्या गाड्या या ठिकाणी अडवल्या जातात, त्यांच्या गाड्यांचे नंबर लिहून घेतले जातात, त्यांच्या ड्रायव्हरचे नंबर लिहून घेतले जातात, त्यांचे पूर्ण त्यांच्या डिटेल्स घेतले जातात, त्याच्यानंतरच गाड्या ज्या आहेत सोडल्या जातात. आपण पाहत आहे एसटी महामंडळाचे बसचे काही अधिकारी या ठिकाणी आहेत. ट्रॅफिक कसं सुरळीत होईल याचाही प्रयत्न करत आहे. सकाळपासून 3 तासापासून जे आहे ट्रॅफिक या ठिकाणी झालेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी ही जी नाकाबंदी लागली ह्याचा मूळ उद्देश जो आहे Manoj Jarange Patil यांच्या ज्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या चेक केल्या जातात आणि त्यांचे ड्रायव्हरचे नंबर आणि गाड्यांचे नंबर लिहून घेतले, त्याच्यानंतर जे आहेत मुंबईमध्ये त्यांना एंट्री दिली जाते. राहुल कांबळे, NDTV Marathi, Mumbai.